तयारी स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. पहिला प्रश्न, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही टिंबटिंब यांची शिकवण आहे.
ये रहे आपके ऑप्शन।
ए वर्धमान महावीर, बी भगवान बुद्ध, सी शंकराचार्य आणि डी स्वामी विवेकानंद. आणि उत्तर आहे बी भगवान बुद्ध. दुसरा प्रश्न, आलमगीर ही उपाधी कोणी धारण केली?
ये रहे आपके option.
A Razakar, B Shahjahan, C Aurangzeb आणि डी हुमायून. आणि उत्तर आहे सी औरंगजेब. पुढचा प्रश्न, कलिंग प्रदेश हे कोणत्या राज्याचे ऐतिहासिक नाव आहे?
ये रहे आपके option.
A Odisha, B Punjab, C Bihar, D Maharashtra. उत्तर आहे ए ओडिशा. पुढचा प्रश्न, नकुल व सहदेव कोणाचे पुत्र होते?
ये रहे आपके option.
A Kunti, B Madri, C Gandhari, D Kaikeyi. उत्तर आहे बी माद्री. पुढचा प्रश्न, वारकरी चळवळीची सुरुवात कोणी केली?
ये रहे आपके option.
A Sant Dnyaneshwar, B Sant Eknath, C Chokhamela आणि डी तुकडोजी महाराज.
उत्तर आहे बी, संत एकनाथ. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे मित्रांनो, हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.